वाढदिवसाचा अनोखा आदर्श, गोशाळेत जाऊन गोमातेची सेवा. सोमनाथ ताठे यांनी केले अकरा बॅग सुग्रास पशुखाद्याचे वाटप. बहुतेक जण आपला वाढदिवस हा मोठ्या खर्चात जल्लोषात साजरा करतात. मात्र या प्रचलित प्रवाहाला फाटा देत जांब येथील सोमनाथ राजेंद्र ताठे यांनी समाजासमोर एक प्रेरणादायी आणि आदर्श उदाहरण ठेवलं आहे. त्यांनी आपला वाढदिवस गोंधनखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना येथील गौरीशंकर गोशाळेत जाऊन गोमातेच्या सेवेत साजरा केला. दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्यांनी गोमातेच्या सेवेसाठी अकरा बॅग सुग्रास पशुखाद्याचे वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला. गोमातेबरोबर वाढदिवस साजरा करण्याचा हा आगळा वेगळा उपक्रम सर्वत्र चर्चेचा विषय ठरला असून त्यांच्या या कृतीचे नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व गोप्रेमींनी मनापासून कौतुक व अभिनंदन केलं आहे. सोमनाथ ताठे यांनी अर्पण केलेले सुग्रास पशुखाद्य हे गायीसाठी अत्यंत पौष्टिक, रुचकर व पचायला सोपे असून जनावरांची शारीरिक वाढ तसेच दुग्ध उत्पादन वाढवण्यासाठी उपयुक्त ठरते. सुग्रास म्हणजे उत्तम दर्जाची गुणवत्तापूर्ण अन्न या अर्थानुसार हे पशुखाद्य उच्च प्रतीच्या घटकांपासून तयार करण्यात आलेलं आहे. या पशुखाद्यामुळे गोमाता प्रसन्न झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. गोमाता ही आपली माता आहे आणि गोमातेची सेवा करणे म्हणजेच प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाची सेवा होय, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. वाढदिवसाच्या वैयक्तिक आनंदाचा दिवस सामाजिक आणि धार्मिक भावनेतून साजरा करण्याचा हा उपक्रम निश्चितच समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे. आजच्या धावपळीच्या आणि खर्चिक जीवनशैलीत अशा प्रकारचे उपक्रम वाढणे ही काळाची गरज असून सोमनाथ ताठे यांचा आदर्श सर्वांनी घ्यावा अशी भावना नागरिकांतून व्यक्त होत आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी सादिक शहा, बुलडाणा.